गर्दीमुळे नाव होत नाही, नावामुळे गर्दी होते. याचे जिवंत उदाहरण म्हणजे चेतनभाऊ नरोटे व त्यांचे वारद चाळ नवरात्र महोत्सव मंडळ. सोलापूर शहरातील आधारस्तंभ चेतनभाऊ नरोटे यांच्या वारद चाळ नवरात्र महोत्सव मंडळाच्या श्री देवी आगमन मिरवणुकीत भव्य आयोजन पाहायला मिळाले. या प्रसंगी श्री देवीची पूजा अर्चा खासदार प्रणिती शिंदे, पोलीस उपायुक्त एम राजकुमार, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, सामाजिक कार्यकर्ते अरुणदादा रोडगे, त्यानंतर शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे, रियाज हुंडेकरी, युवा नेते शैलेश पिसे आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर लेझिमच्या बहारदार खेळाने आणि भक्तिमय वातावरणात मिरवणुकीला सुरुवात झाली. संपूर्ण परिसरात उत्साह आणि भक्तिभावाचे वातावरण दाटून आले होते. यावेळी लेझिम खेळाने उपस्थितांची मने जिंकली. पारंपरिक वाद्यांचा गजर, उत्साह आणि संस्कृतीचा अद्भुत संगम यामुळे संपूर्ण मिरवणुकीत जल्लोषाचे वातावरण रंगले. गेली 50 वर्ष वारद चाळ नवरात्र महोत्सव मंडळाची मिरवणूक अखंडपणे सुरू आहे. स्वर्गीय सुभाष नरोटे यांच्या पश्चात गेली 30 वर्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या नेतृत्वाखाली हा सोहळा भव्य स्वरूपात पार पडतोय. स्वर्गीय सुभाष नरोटे यांच्यानंतर चेतनभाऊ नरोटे यांनी मिरवणुकीचा चढता आलेख कायम ठेवला असून त्यांना मंडळातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि युवा नेते पृथ्वीराज भैया यांचेही समर्थन सहकार्य लाभत आहे. विशाल ताफ्यासह लेझिमची आकर्षक मिरवणूक, ओसंडून वाहणारा उत्साह, वर्षागणिक वाढणारी गर्दी, देखाव्यांची लयबद्ध मांडणी, शिस्तबद्ध आयोजन आणि आज्ञाधारी कार्यकर्त्यांची ताकद या सर्वांमुळे या मिरवणुकीला आगळेवेगळे स्थान प्राप्त झाले आहे. जुन्या जाणत्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या दूरदृष्टीतून सुरुवात झालेल्या या मिरवणुकीला आज भव्य आणि उल्लेखनीय स्वरूप प्राप्त झाले असून सोलापूरकरांसाठी हा सोहळा अभिमानाचा आणि आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे.